गेटॉल special या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओ मित्रांना शेअर करा.
नमस्ते मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? गेटॉल special या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, शिक्षक भरती 2019 संदर्भाने पवित्र पोर्टलबाबत महत्त्वाचे अपडेट, त्याचबरोबर उपयुक्त माहिती घेऊन मी आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आपल्यासमोर येत असतो. आज मित्रांनो अशीच एक महत्त्वाची माहिती घेऊन आपल्यासमोर आलो आहे. अनेक आपल्या मित्रांनी मला कमेंट बॉक्समध्ये अशी विचारणा केली होती की कट ऑफ किती राहील व TETला एवढे मार्क आहेत तर माझे भरतीमध्ये नोकरी लागण्याचे चान्सेस आहेत का? तर मित्रांनो, यासाठी एक तुलनात्मक अभ्यास घेऊन या व्हिडिओमध्ये मी आपल्यासमोर आलो आहे. चला तर मित्रांनो, पाहूया काय आहेत हे मुद्दे. सर्वप्रथम पाहूयात की TET 1 व TET 2 या पेपरमध्ये किती विद्यार्थी पासआउट झालेत. याबाबत कुठे अधिकृत आकडा उपलब्ध नाही, मात्र जो निकाल लागला आहे त्यावरून आपण आकडेवारी काढू शकतो. तर TET 1चा जो पेपर आहे या पेपरमध्ये 14,000 विद्यार्थी पात्र आहेत, तर TET 2चा जो पेपर आहे यामध्ये 13,500 ते 14,000 एवढे विद्यार्थी पात्र आहेत. म्हणजेच दोन्ही मिळून 28 ते 29,000 विद्यार्थी पहिली ते आठवीसाठी आपला पसंतीक्रम सादर करणार आहेत. मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल की हा आकडा कमी कसा झाला, कारण वर्तमानपत्रातील बातम्यांमध्ये हाच आकडा 40,000च्या आसपास होता. मात्र यात एक समजून घेण्याची गोष्ट आहे की बरेच विद्यार्थी हे दोन्ही पेपर पासआउट आहेत. त्याचबरोबर अनेक जणांनी 2 ते 3 वेळा TET परीक्षा दिली आहे. प्रमाणपत्राची व्हॅलिडिटी संपण्याच्या भीतीनेही अनेक जणांनी जास्त वेळा परीक्षा दिली आहे आणि त्यामुळे हा सर्व विचार करून सदरची आकडेवारी आपल्याला योग्यरित्या काढता येते. म्हणजेच एकूण अभियोग्यता परीक्षा दिलेल्या उमेदवारांमध्ये 28,000 विद्यार्थी असे आहेत जे TET पात्र आहेत. आता मित्रांनो, 12,000 जागांमध्ये पहिली ते आठवीसाठीच्या ज्या जागा आहेत त्यात 28,000 विद्यार्थी स्पर्धेत आहेत. पण सर्वांनाच अभियोग्यता परीक्षेमध्ये चांगले मार्क्स आहेत असे नाहीत, त्यामुळे ज्यांना 110च्या पुढे मार्क्स आहेत त्यांनी भरतीमध्ये आशा अजिबात सोडू नये. आता कट ऑफच्या बाबतीत अनेक जणांनी अशी कमेंट केली आहे की एवढे एवढे मार्क्स मला आहेत आणि माझा नंबर लागेल की नाही, तर त्याबाबत चर्चा करूया. मित्रांनो, अभियोग्यताच्या वेबसाईटवर सर्व उमेदवारांचे गुण असलेली यादी उपलब्ध आहे आणि त्या यादीचा जर बारकाईने अभ्यास केला तर आपल्याला समजतं की आपण पसंतीक्रम भरताना नेमक्या कोणत्या शाळा म्हणजे शासकीय की खाजगी कुठे अप्लाय करावा आणि त्यातही पहिला ऑप्शन कोणता ठेवावा, आपल्या पुढे असणारे उमेदवार किती आहेत हे पाहिल्याशिवाय आपण पसंतीक्रम भरू शकत नाही. तर सर्वप्रथम आपण हे काही आकडे पाहूयात. 150च्या पुढे फारच कमी विद्यार्थी संपूर्ण महाराष्ट्रात आहेत आणि ते आहेत फक्त 158. 140च्या पुढे 1100च्या आसपास विद्यार्थी आहेत. 130च्या पुढे 5000च्या जवळपास विद्यार्थी आहेत. 120 गुणांच्या पुढे 13,500च्या दरम्यान विद्यार्थी आहेत. 110 या गुणांच्या वरती 30,000च्या आसपास विद्यार्थी आहेत आणि 100च्या वर जर आपण विचार केला तर एकूण 54,000 विद्यार्थी 100पेक्षा जास्त गुण मिळालेले आहेत. मग आता यात आपल्याला किती गुण आहेत आणि आपल्या पुढे किती उमेदवार आहेत व जागा किती या सगळ्याचा विचार करून यांची सांगड घालून आपण पसंतीक्रम द्यायचा आहे. आता यामध्ये सर्व विद्यार्थी हे TET पात्रच आहेत असं नाही, ही यादी खूप मोठी आहे आणि त्यामुळे अंदाज बांधणे अवघड आहे. मात्र विश्लेषण करून जर पाहिलं तर 110च्या पुढं मार्क्स आणि TET पात्र असे जे उमेदवार आहेत त्यांनी या भरतीमध्ये आशावादी राहायला बिलकुल हरकत नाही. यात एक अजून महत्त्वाचं की ज्यांना TETमध्ये समान गुण आहेत त्यांचा अनुक्रमांक आपल्याला या यादीमध्ये काढता येत नाही, त्यामुळे TETची अशी मेरिट लिस्ट सध्या तरी तयार करता येणार नाही. आणि कारण यादी पाहिली तर समान गुण असणारे हे अनेक विद्यार्थी अभियोग्यतेच्या मेरिट लिस्टमध्ये आहेत. तर मित्रांनो, आशावादी राहा आणि चुकीच्या माहितीवर आपला कल तयार करून घेऊ नका. पसंतीक्रमानुसार भरती आहे, त्यामुळे कट ऑफ हा नक्कीच 110 ते 115पर्यंत रेंगाळू शकतो. या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला तुमचा पसंतीक्रम नोंदवण्याच्या वेळेस खूप उपयोगी पडू शकते, त्यामुळे नाराज होऊ नका, निराश होऊ नका. आणि आपल्याला 110च्या कमी मार्क्स आहेत किंवा 120च्या खाली मार्क्स आहेत तर आपला नंबर या भरतीमध्ये लागणारच नाही, अशा प्रकारची मानसिकता अजिबात करून घेऊ नका. मित्रांनो, पसंतीक्रमानुसार भरती आहे, पसंतीक्रमानुसार आपल्याला शाळा मिळणार आहेत, त्यामुळे कट ऑफ हा नक्कीच दोलायमान अवस्थेत राहणार आहे. 110 ते 115च्या दरम्यान ज्यांना TETमध्ये मार्क आहेत त्यांनी अजिबात नाराज न होता या ठिकाणी आशावादी राहायचं आहे, त्यांना निश्चितच या भरतीमध्ये नोकरी लागण्याचे चान्सेस आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला आपल्या मित्रांना शेअर करा, त्याचबरोबर आपल्या गेटॉल special या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब बटनासमोरील बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच उपयुक्त माहितीसह व पवित्र पोर्टलवरील महत्त्वाच्या अपडेटसह. धन्यवाद.